नमस्कार, मी अनिल उबदळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले स्वागत करत आहे. आज दौलत सहकारी साखर कारखान्याच्या थकीत एफ आर पी बिलाची रक्कम जी आहे ती व्याजासह परत मिळावी या मागणीसंदर्भातील बैठक नुकताच कारवे येथे झाली. या बैठकीमध्ये कारखान्याकडून व्याजासकट रक्कम शेतकऱ्यांना मिळावी या मागणीला ऊस उत्पादकांच्या या जमलेल्या बैठकीमध्ये यावर चर्चा करून निर्णय घेण्यात आला. कारखान्याने, मग तो कारखाना कोणताही असो, गाळप झालेल्या ऊसाचे बिल हे चौदा दिवसामध्ये दिले पाहिजे, हा जो साखर आयुक्तांचा निर्णय आहे त्या निर्णयानुसार थकीत रक्कम जी आहे ती आता देणे क्रमप्राप्त प्राप्त आहे आणि त्यासाठीच हा शेतकऱ्यांचा उठाव होण्याची चिन्हे आता या माध्यमातून कालच्या बैठकीच्या.
एफ आर पी प्राधान्याने ऊस उत्पादन शेतकऱ्यांना देणे आवश्यक आहे. हजार बावीस तेवीसचा गाळप परवाना साखर आयुक्तांनी एफ आर पी साठीच रोखून धरला होता. हजार बावीस तेवीसचा गाळप परवाना साखर आयुक्तांनी एफ आर पी साठीच रोखून धरला होता.
दोन हजार बावीस तेवीसचा
दोन हजार बावीस तेवीसचा परवाना रोखून ठेवला होता. मात्र त्यावेळी अथर्वने लेखी स्वरूपात साखर आयुक्तापुढे कबूल केलेलं आहे, लेखी स्वरूपात लेखी दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांची एफ आर पी देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
लेखी दिलेला आहे.
आणि आज दोन वर्ष होऊन गेली, त्यांच्या वचनाला त्यांनी वचनाची पूर्तता केलेली नाही. ही देखील गोष्ट खटकणारी आहे आणि त्यामुळं आता त्यांनी चालढकल करू नये. तेरा वर्ष शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा जो काही नुकसान झालेला आहे, पुन्हा शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत अथर्वने पाहू नये अशा प्रकारची विनंती आम्ही त्यांना करीत आहोत. या कालावधीतील थकीत एफ आर पीची एफ आर पी प्राधान्याने ऊस उत्पादन शेतकऱ्यांना देणे आवश्यक आहे. हां, मग शुगर कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टमध्ये काय म्हण म्हटलंय की एफ आर पीची रक्कम ऊस गलिताला गेल्यापासून चौदा दिवसाच्या आत दिली पाहिजे, अन्यथा दरसाल दर शेकडा पंधरा या दरानं त्यावर व्याज दिलं पाहिजे, असं स्पष्ट आहे. कंपनीने आपला दौलत साखर कारखाना सन दोन हजार एकोणीसमध्ये एकोणचाळीस वर्षाच्या कराराने घेतलेला आहे.
एकशे बासष्ट कोटी रुपयांची देणी देणी अथर्वने स्वीकारलेली आहे आणि ही संपूर्ण देणी सायमल्टेनियसली म्हणजे एकाच वेळी देण्यास सुरुवात झालेली आहे. याप्रमाणे वस्तुस्थिती असतानाही के डी सी सी बँकेचे कर्ज तेवीस अखेर पूर्ण करता येते, मात्र पाच गळीत हंगाम झाले तरी शेतकऱ्यांना त्यांच्या एफ आर पीची रक्कम दिली जात नाही. ही बाब योग्य नव्हती आणि नाही, आणि म्हणून सन दोन हजार दहा अकरापासून जवळपास तेरा वर्ष थकीत राहिलेली एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना विनाविलंब अदा करावी आणि तीही व्याजासह अदा करावी, यासाठी गेली सहा महिने दौलत बचाव कृती समिती, ब्लॅक पॅन्थर संघटना, वंचित बहुजन आघाडी, कामगार वर्य वर्ग आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत आहोत. आणि सहा महिने साखर आयुक्त कार्यालय म्हणजे ज्यांना आर जी ए म्हणतो, Regional Joint Director of Sugar, यांच्या कार्यालयामध्ये सहा महिने सुनावणी सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये बाउन्सर आणून बाधा उत्पन्न करण्याचे प्रयत्नही झाले, पण आम्ही नेटाने हा लढा पुढे नेला. त्याचा परिणाम म्हणून साखर आयुक्तांनी आणि प्रादेशिक साखर सहसंचालकांनी एफ आर पीची रक्कम तातडीने अदा करावी असा नुकताच आदेश दिलेला आहे. त्यानुसार अथर्वला करारातील जबाबदारी स्वीकारल्याप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांचे पैसे अदा करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल, करावीच लागेल. असे न झाल्यास सन दोन हजार चोवीस पंचवीसचा गाळप परवाना देखील साखर आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडून मिळणार नाही, हे वास्तव आहे. त्यासाठी पुन्हा सत्तावीस तारखेला सुनावणी आहे. कदाचित या आदेशामुळं अथर्व शेतकऱ्यांची एफ आर पी देण्यास सुरुवात करेलही, मुद्दल आहे साधारणतः चोवीस कोटी रुपये. मुद्दल देण्याचा त्यांच्या बोलण्यावरून घाट दिसतो. आमची अत्यंत आग्रहाची अशी मागणी आहे की जर तुम्ही के डी सी सी बँकेला त्याच्या कर्जावर व्याज देता, अन्य देणे करणाऱ्यांची रक्कम व्याजासह देता, शेतकऱ्यांची रक्कम देखील व्याजासह मिळाली पाहिजे. आणि या रक्कम ही रक्कम साधारणतः या रकमेचा आकडा शहाण्णव कोटीवर जातो. आता यामध्ये शेतकऱ्यांची कसोटी आहे. शेतकऱ्यांनी देखील आता तरी उठून उभं राहावं लागेल आणि आम्हाला रक्कम केवळ मुद्दल नको, शहाण्णव कोटी रक्कम घेतल्याशिवाय आम्ही एफ आर पीची रक्कम स्वीकारणार नाही, अशा प्रकारचा चंग बांधावा लागेल. आणि आम्हीही काही गप बसणार नाही. आम्ही गावोगावी जाऊ, शेतकऱ्यांच्यापर्यंत जाऊ, शेतकऱ्यांना जागं करू. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. आणि म्हणून या आज रोजी मी अशी आग्रहाची मागणी करीत आहे. अथर्व इंटरट्रेडला आमचा विरोध नाही, तुम्ही कारखाना चालवा. निकालामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत. दौलत चालू राहावा याबद्दल कुणाचं दुमत नाही, आमची तो बंद करावा अशी मागणी नाही. परिस्थिती बदलते, एकाच वेळी एकोणचाळीस वर्षाचा करार करण्यापेक्षा दर पाच वर्षांनी दहा वर्षांनी कराराचं नूतनीकरण करत जावं. त्यामुळं नवे प्रश्न जे निर्माण होतील त्या प्रश्नांना उत्तर मिळेल. शेतकऱ्यांच्या पर्यंत अधिक आपल्याला याचा जो काही सेवा आहे त्या शेतकऱ्यांच्यापर्यंत सेवा जातील कारखान्याच्या, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. परंतु दुर्दैवानं जर कोणी आमच्यावर हेतुआरोप करत असतील, चुकीचे आरोप करतील तर चुकीचे होईल. आम्ही कुणावरही आरोप करणार नाही. आमची अत्यंत रास्त आणि न्याय मागणी आहे. शेतकऱ्यांच्या एफ आर पीची रक्कम देण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा, ही रक्कम व्याजासह द्या, अन्यथा आम्हालाही शेतकऱ्यांच्यापर्यंत जावे लागेल. धन्यवाद.